वैजापूर उपजिल्हा रुग्णालय येथुन 23पैकी 15रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी मिनी घाटी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी रवाना करण्यात आले असून ते आज रवाना झाले आहे. उद्या ऑपरेशन होईल. परवा दिवशी ते रविवारी वैजापूर येथे पुन्हा वापस येतील. NK news marathi प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय येथे जिल्हा समन्वयक रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्याने निःशुल्क नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी आज 21 दिनांक या दिवशी आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातील रुग्णालय येथे ऑपरेशनसाठी जात आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण येथील जे रुग्ण आहे त्यांची आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत का त्यांना त्या काय त्रास आहे बुवा, आपण त्यांना विचारणार आहोत. आजी, तुमचं काय नाव आहे?
लक्ष्मीबाई रुस्तुम बागुल.
काय त्रास होतो तुम्हाला डोळ्यांना दिसत
त्रास म्हणजे दिसत नाही या डोळ्यानं. एकाचं झालं पण एवढं सक्सेस नाही झालं, दिसत नाही.
असं आहे का?
हा, दिसत नाही.
आता दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन?
हा, आता दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन आहे. ते हे नाशिकला केलं आणि हे इकडं आता म्हणजे इकडं.
कोणत्या गावून आले तुम्ही आता?
मनेगावून आलो, शिवूर जवळचं.
मनेगाव. आजी, तुमचं काय नाव आहे?
मथुराबाई साळुंके.
तुम्हाला काय त्रास होत होता?
हे डोळ्याचं दिसतच नाही लगी.
दिसत नाही का?
हां.
लांबचं दिसत नाही की जवळचं?
लांबचं नाही, जवळचं नाही, असं पाणी येतं डोळ्याला.
असं आहे का?
हा.
कोणत्या एका डोळ्याचं आहे का दुई डोळ्याचं आहे?
एका.
एका डोळ्याचं आहे.
याचं होईल.
हां.
हे राहील.
कोणत्या गावून आले तुम्ही?
चित्तरखेड.
चित्तरखेडून आले का?
हां.
आजी, तुमचं काय नाव आहे?
सुंदरबाई.
तुम्ही कुठून आले?
चित्रखेडवणच.
असं आहे का? तुम्हाला बी दिसण्याचा प्रॉब्लेम आहे का?
हा, दिसण्याचं लवच गदा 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 चोळून चोळून पार आगीन होती आणि सारखं दिसत नाही.
बरं.
उतरड बादली.
बरं बरं बरं. काय तुम्हाला बी असं कमी दिसतंय का काय?
हा, या डोळा कमी दिसतं.
एका डोळ्याला का? एका डोळ्यानं?
दोन्ही डोळ्यात कमी दिसतं. त्यांनी सांगितलं होतं मोतीबिंदू आहे, पण हे डोळा भरले तर बारीक पडला आहे डोळा.
बरं बरं. तुम्ही कुठून आलाय?
इथंच राहायला आहे.
असं आहे का?
हा, फुलेवाडी रोडला.
फुलवाडी रोडला.
हा, डोळ्याचा त्रास आहे, म्हणजे एकदम दिसतच नाही, भुरकट दिसतं एकदम.
असं आहे का? डोळ्याला पाणी वगैरे येतं का?
हा.
बरं. काका, तुमचं?
डोळ्याला पाणी खाज येते दोन्ही डोळ्याला.
बरं. मग आता तुम्ही इकडे कधी आलते डॉक्टरकडे? पहिलं कुठं ऑपरेशन केलं काय?
पहिलं नाशिकला केलं.
असं आहे का?
तुळशीमध्ये.
हां हां.
हा,
मग इकडं आता औरंगाबादला जायचं तुम्हाला?
हा, औरंगाबादला जायचं.
या ठिकाणी जवळजवळ 23 रुग्ण आहे तपासणीसाठी आणि या ठिकाणी आता जवळजवळ 15 ते 20 रुग्ण या ठिकाणी संभाजीनगर येथे तपासणीसाठी चाललेलं आहे.
ऑपरेशन करता.
ऑपरेशनसाठी. तर आपण अजून एक रुग्ण आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. तुमचं कोणतं गाव?
हॅलो, मी भीमराज गंगाधर पगारे, वैजापूर. आणि पहिले एक डोळ्याचं माझं ऑपरेशन झालेलं आहे. साळवे साहेब आहे ना, येतात इथं औरंगाबादहून. त्यांच्या मार्गदर्शनानं पहिलं ऑपरेशन चांगलं झालं.
चांगलं झालं.
आणि परत तपासणी केली तर त्यांनी परत मला सल्ला दिला का मोतीबिंदू आहे आणि तुम्ही ऑपरेशनला या. फार त्यांचे धन्यवाद आहे सर.
चालेल.
साळवे साहेबांचे.
बरं बरं.
हो.
तुम्ही गाव कोणतं? वैजापूरच का?
वैजापूर.
आम्ही मोठा मार्केटमध्ये.
असं आहे का?
हो.
काय वय तुमचं?
माझं 65 चालू आहे साहेब.
असं आहे का?
हो.
या ठिकाणी हे सर्व रुग्ण आता संभाजीनगर येथे ऑपरेशन करण्यासाठी चाललेले आहे डोळ्यांचं. तर त्यांच्यासोबत जे डॉक्टर आहे साळवे साहेब, यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे का यांच्या सुखसुविधा कशा पद्धतीने दिलेल्या आहे.
मी डॉक्टर संजय साळवे, जिल्हा नोडल अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. आपल्याला दर म्हणजे दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी आपण नेत्र शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं जातं. उपजिल्हा रुग्णालय वैजापूर या ठिकाणाहून आपण दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी पेशंट हे छत्रपती संभाजीनगर जिथे नेत असतो, तिथं मिनी घाटी म्हणतात त्याला, आपण जिल्हा रुग्णालय असं म्हणतो. त्या ठिकाणी आपण या साऱ्या पेशंटचं ऑपरेशन मोफतमध्ये येतो. जाताना गाडी असते, येताना गाडी असते आणि तिथं खाणे पिणे राहणे मेडिसिन ऑपरेशन सगळ्या सुविधा ह्या मोफत असतात. आणि मोफत सुविधामध्ये लोकांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा या दृष्टिकोनातून आपण लोकांनी जनजागृती करत असतो. त्यांना पॉम्पलेटच्या माध्यमातून, शिबिराच्या माध्यमातून OPDमध्ये त्यांना माहिती दिली जाते आणि त्या माहितीच्या हिशोबाने त्यांना लोकांना आपण इथून घेऊन जातो. सगळ्या प्रकारच्या सुविधा ह्या मोफत असतात आणि त्या मोफत सुविधाचा फायदा ह्या सर्वांनी जास्तीत जास्त रुग्णांनी घ्यावा ही माझी कळकळीची आपणाला विनंती आहे. या वैजापूर तालुक्यामधली जे लोकं आहेत, जे बरेच लोक आता आपण ऑपरेशन करून आलेत, काही लोकांचं डोळ्यांचं ऑपरेशन आपण एकदा केलं आहे, परत ते आता या शिबिरामध्ये हजर आहेत, ते पुन्हा डबल डबल ऑपरेशन करत असतात. एकदा झालं की पुन्हा एक दुसऱ्या डोळ्याचं पण करतात. बाकी लोकं पण ते घेऊन येतात कुठं, चला बा चांगल्या सुविधा मिळतात या ठिकाणी, तर तुम्ही ऑपरेशन करता या. म्हणजे तोच रुग्ण झालेला रुग्ण जो आहे ऑपरेशनचा, तो पुन्हा दुसरे 2, 4, 5 पेशंट घेऊन येतो. तसे या ठिकाणी 1-2 पेशंट आहेत डबल आलेले. तर असेच लोकांनी बाकी लोकांनी पण पेशंट आणावेत आणि जास्तीत जास्त या सरकारी दवाखान्याचा किंवा ह्या सुविधेचा मोतीबिंदू नेत्र शस्त्रक्रियेचा फायदा जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा आणि पुन्हा दृष्टी आपली गेलेली दृष्टी जी आहे ती परत कशी आणता येईल या दृष्टीने प्रयत्न करावेत. आम्ही या <coughs> नेत्र शस्त्रक्रियेसाठी कटिबद्ध आहोत.
आता तुम्ही किती रुग्णांची तपासणी केलेली आहे?
या ठिकाणी 23 रुग्णांची तपासणी केली होती, त्यापैकी 15 रुग्ण आलेले आहेत. बाकी रुग्णांचे मला फोन आले होते, काही ना काही अडचणी आहेत, काही सुखदुःख आहेत, काहीचे ॲक्शन झालेलं आहे.
तर ते लोक या ठिकाणी येऊ शकत नाही.
आता यांच्या सर्व तपासणी झालेलं आहे का त्याच्या अगोदर की ECG वगैरे काय असेल ते तपासणी करायला लागतं रक्ताच्या
ते पुढच्या शिबिरामध्ये आपण पुन्हा 1 तारखेला शिबिर या हां, नेत्रशस्त्रक्रियेसाठी आपण ECG, त्यानंतर लॅबच्या सगळ्या तपासण्या, ज्याला CBC म्हणतात, मला बाग सांगता ना, CBC, HBsAg, KFT, LFT, TFT ह्या ज्या तपासण्या असतात, तर ह्या आपण सगळ्या पूर्ण तपासण्या केलेल्या आहेत. प्रत्येकाचे रिपोर्ट आपण इथं घेतलेले आहेत. ह्या रिपोर्टमध्ये आपण परत कोणाला काही अडचण वाटली तर तिथं गेल्यानंतर एक ॲनेस्थेटिक फिटनेस असतात, त्याला आपण फिटनेस म्हणतो, फिजिशियन फिटनेस म्हणतो, ते पण आपल्याला घ्यावं लागतो. आणि ते घेण्यामध्ये काही अडचण वाटली तर त्याची आपण रिपीट तपासणी करून त्या पेशंटचं ऑपरेशन आपण करून देतो.
आता तुम्ही इथून पेशंटला समजा ॲम्ब्युलन्स करून नेत आहे किंवा त्यांच्या शासकीय गाडीमध्ये नेत आहे, तिथं गेल्यावर पेशंटची काय सुखसुविधा केली?
गेल्याबरोबर पेशंटला तपासणीमध्ये सगळे ॲनेस्थेटिक फिटनेस होतं आहे. यानंतर नाश्ता, जेवण पाणी मिळतं, राहण्याची आणि मेडिसिनची मोफत सुविधा असते.
तिथं तुम्हाला आणखी आहे सांगितलं, सोबत कोण कोण असतात तिथे डॉक्टर लोक, त्यांचं काय नाव वगैरे?
आपल्या बरोबर आहे, चांगली गोष्ट सांगितली. आपल्याकडं तज्ज्ञ डॉक्टर मंडळी खूप चांगली आहेत आणि सर्वप्रथम मी नाव घेईन डॉक्टर <coughs> अर्चना भडीकर म्हणून, ह्या जिल्हा नेत्ररोग तज्ज्ञ आहेत. त्यानंतर डॉक्टर संतोष काळे आहेत, हे नेत्रशल्यचिकित्सक आहेत. त्यानंतर ब्युटी मॅडम आहेत, युवा ब्युटी म्हणून, या पण तज्ज्ञ आहेत. त्यानंतर एक स्नेहल सूर्यवंशी म्हणून डॉक्टर आलेले आहेत मॅडम, त्या पण चांगल्या सर्जन आहेत. त्याच्यानंतर शेवटी एक आमिर खान म्हणून आहे, डॉक्टर आमिर खान म्हणजे एक डॉक्टर नवीन आलेले आहेत. ते वैद्याला मालेगावला होते, आता मालेगाव आपल्याकडे आले. त्यांनी 700 ऑपरेशन केले तिथं आणि नवीन ऑपरेशन चालू त्यांचे आहेत. म्हणून आमिर कादरी सर हे पण आहे त्या ठिकाणी आणि आम्ही तर आहेच सगळं.
आता त्या ठिकाणी पेशंटला जेवणाची व्यवस्था?
जेवण 2 टाईम जेवण असतं. नातेवाईकाला तिथं पुन्हा आणखी एक तिथं हे एक खाली एक हॉटेल आहे, ती फ्रीमध्ये जेवण देते.
गाडीमध्ये पेशंट
होईल, उद्या ऑपरेशन होईल, परवा सुट्टी मिळेल, परवा म्हणजे रविवारी.
चालतं, ठीक आहे. या ठिकाणी नेत्र रुग्ण तपासणी करून त्यांनी ऑपरेशनसाठी आज इथून जवळजवळ 23पैकी 15 रुग्ण या ठिकाणी रवाना होत आहे. तर नंतर ते उद्या त्यांचं ऑपरेशन होईल, परवा दिवशी ते रविवारी म्हणजे ते पण आपल्या उपजिल्हा रुग्णालय इथे हजर होतील. या ठिकाणी ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.